लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर जवळ असलेल्या महाराष्ट्रातील अवघड श्रेणीतील किल्ले हरिहर येथे सह्याद्री प्रतिष्ठान नाशिक विभाग यांच्या माध्यमातून गेल्या एक वर्षापासून दुर्ग संवर्धन कार्य जोमाने सुरू आहे. गडावरील उत्तर बाजूस असलेला गुप्त दरवाजा व पायरी मार्ग यावेळी मोकळा करण्यात येत आहे. आतापर्यंत एकूण 15 मोहीम गडावर झालेल्या आहेत. लवकरच हे काम सह्याद्रीच्या दुर्गसेवकांच्या माध्यमातून पूर्ण होणार असून सह्याद्री प्रतिष्ठानने सर्व शिवभक्त व दुर्गप्रेमी यांना या कार्यात सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. काळाच्या ओघात दगड माती याने बुजवला गेलेला हा पुरातन मार्ग येणाऱ्या पिढ्यांना पाहायला मिळावा, तसेच पूर्वजांनी तयार करून ठेवलेली ही भव्य दिव्य वास्तू पुन्हा लोकांसमोर यावी या प्रामाणिक उद्देशाने सह्याद्री प्रतिष्ठानचे दुर्गसेवक गेले वर्षभर या ठिकाणी दर शनिवार रविवार सतत मोहिमा घेऊन श्रमदानातून काळाच्या पडद्याआड गेलेली ही वास्तू म्हणजेच पुरातन पायरी मार्ग मोकळा करण्याचे काम करीत आहे. यासाठी अनेक शिवभक्तांनी यात सहभाग होण्याचे आवाहन देखील करण्यात आले आहे. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.